सगळीकडे हिरवागार डोंगर, मनाला भावेल इतकी निसर्गाची सुंदरता, बेधुंदपणे बरसणारे धबधबे, मन मोकळेपणाने वाहणारे झरे, ओढे, मन प्रसन्न करत डोलवणारी भाताची शेती आणि अगदी मनाला अविरत असं सुख देणारं इथ इथलं निसर्ग सौंदर्य हे लाभलं आहे अहमदनगर जिल्ह्यातील पर्यटन पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोले तालुक्यातील फोफसंडी ह्या गावाला. फोफसंडी साधारण दोनशे ते तीनशे लोकवस्तीचं गाव, पण या गावाला इथल्या निसर्गानं खूप भरभरून दिलेलं आहे. इथलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे इथे दररोज एक तास उशिराने सूर्य उगतो. इथले लोक आजही गुहेत राहतात. सगळं बघूयात व्हिडिओमध्ये. चला.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. जसं आपण इंट्रोमध्ये पाहिलं, फोफसंडी गाव एक असं गाव ज्या गावाला भौगोलिकदृष्ट्या अतिशय सुंदर असं नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. असं एक गाव ज्या गावाच्या नावाच्या पाठीमागे देखील एक इतिहास आहे. असं एक गाव सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी किंवा सह्याद्रीच्या डोंगरांनी चारही बाजूने वेढलेलं असं एक गाव, ते म्हणजेच फोफसंडी. सह्याद्रीच्या अगदी कुशीत असलेलं गाव जिथे आज म्हणजेच एकविसाव्या शतकात देखील काही कुटुंब चक्क गुहेमध्ये राहतात. या गावाला अद्भुत असं नैसर्गिक सौंदर्य आहे. धबधबे आहेत, गुहा आहे, लेणी आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. त्यामुळे विनंती आहे, स्किप न करता शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. चला पुढे जाऊयात. फोफसंडी गावाच्या अगदी अलीकडे, जवळपास सात किलोमीटर अलीकडे, जिथे Kalsubai शिखरचा जो एरिया लागतो त्या एरियाच्या अगदी म्हणजे गावापासून जवळपास सात किलोमीटर अली अलीकडे एक चेकपोस्ट लागते आणि इथे चेकपोस्ट ही क्रॉस करून आपल्याला पुढे पोपसंडीसाठी जावं लागतं. आता मुळात तिकडे जाण्याच्या अगोदर आपण एक गोष्ट समजून घेऊया. हे असं गाव की जिथे जाण्यासाठी आपल्याला जकात भरावा लागतो आणि यातूनच आपल्याला या गावाबद्दलची लोकप्रियता लक्षात येते. फोफसंडी या गावामध्येच्या नावामध्ये देखील एक इतिहास. असं म्हटलं जातं की स्वातंत्र्याच्या पूर्वार्धात पॉप नावाचे एक ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी प्रत्येक रविवारी अर्थात एव्हरी संडेला आपला वीकेंड साजरा करण्यासाठी या ठिकाणी यायचे. प्रत्येक रविवारी पॉप नावाचे ब्रिटिश अधिकारी जेव्हा या ठिकाणी यायचे, जेव्हा ही प्रथा पडली आणि मग त्यामुळेच त्या ठिकाणाला एक पॉप संडे पॉप संडे असं म्हटलं जाऊ लागलं. कालांतरानं स्वातंत्र्याच्या नंतर त्या शब्दाचा जरासा ऱ्हास झाला आणि पॉप संडेचं फोफसंडी असं हे नाव झालं. फोफसंडी गावचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य, फोफसंडी गाव हे चारही बाजूनी सह्याद्रीच्या डोंगररांगांनी व्यापलेलं आहे. म्हणजे चारही बाजूने सह्याद्रीच्या डोंगररांगा आहे आणि त्यामुळे फोफसंडी या गावात एक तास उशिरा सूर्योदय होतो, एक तास उशिराने सूर्य उगतो. तुम्ही माझ्या पाठीमागं फोफसंडी या गावचं चित्र पाहू शकता. मी तुम्हाला झूम करून जरासं दाखवतोय. हे जे आहे हे आहे पोपसंडी गाव आणि पोपसंडी गावाच्या अगदी चारही बाजूने तुम्ही पाहू शकता सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहे. सह्याद्रीच्या अगदी कुशीत बसलेलं आहे हे फोफसंडी हे गाव. स्वर्गात ही अशी सुंदरता नसेल, इतकं सौंदर्य या गावाला निसर्गाने प्राप्त करून दिलं. गावात जाऊन बघूयात काय काय दिसतंय आपल्याला.
फोफसंडी गावाच्या चारही बाजूने सह्याद्रीचे डोंगर असल्याने या ठिकाणी सगळीकडे आपल्याला वॉटरफॉल अर्थात धबधबे पाहायला मिळतात. हा जो पाहताय तुम्ही कुत्तर चोंड नावाचा हा एक वॉटरफॉल आहे आणि अशा पद्धतीने फोफसंडीच्या आजूबाजूला सगळीकडे आपल्याला वॉटरफॉल पाहायला मिळतात. फोफसंडीमध्ये कायम एक चारही बाजूने डोंगर असल्याने कायम पाऊस, सतत पाऊस या ठिकाणी सुरू असतो. पण पावसाची तीव्रता ही अधिक नसते, थोड्याफार प्रमाणात, ज्याला आपण झिमझिम किंवा रिमझिम पाऊस म्हणतो, अशा पद्धतीनं हळूहळू पाऊस या ठिकाणी कंटिन्यू सुरू असतो, जो आत्ता देखील सुरू आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता दोन पॉइंट आहेत ज्या ज्या ठिकाणाहून तुम्ही या गावचा व्ह्यू पाहू शकता. या आजूबाजूचा सगळा परिसर कसा दिसतोय आपण त्या पॉइंट मधून पाहूयात. मी दाखवतो. इथून तुम्ही नजारा पाहू शकता. माझ्या पाठीमागे कसा दिसतोय सगळा व्ह्यू दाखवतोय तुम्हाला मी. अद्भुत असं सौंदर्य आहे. या सगळ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत आणि इथं हा जो परिसर आहे हा एकूण कळसुबाई अभयारण्याचा देखील हा परिसर आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा वॉटरफॉल, हा धबधबा तुम्ही पाहू शकता. म्हणजे डोळ्याला विश्वास बसणार नाही असं हे सौंदर्य आहे, अतिशय सुंदर. आणि इथे जे खाली पाहताय, इथे जी गुहा आहे तिथे आणखीही काही कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्य करतात, ते आपण तिथे जाऊन पाहूयात. फोफसंडीची ही गुहा पाहण्यासाठी भरपूर लोक या ठिकाणी येतात आणि तुम्ही कधी जर फोफसंडीला आले तर नक्की या गुहेला भेट दिल्याशिवाय जाऊ नका. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता ही लोक इथं राहतात. आता ह्यांची जनावरं वगैरे आहेत या ठिकाणी, भरपूर सारी जनावरं आहेत. आता हे डोंगर आहे तुम्ही पाहू शकता, म्हणजे ही एक गुहा आहे आणि या ठिकाणी हे लोक आजही एकविसाव्या शतकात या ठिकाणी वास्तव्य करतात. इथं त्यांच्या कोंबड्या वगैरे आहेत, आतमध्ये जाऊन बघूयात.
इथं इथं कोणी आहे का बघूयात आपण, त्यांच्याशी जरा चर्चा करूयात. आजी, इथं एक आजी आहेत, त्यांच्या इथं सगळ्या बकऱ्या वगैरे बांधल्यात आणि त्यांचं इथं स्वयंपाकाचं किचन बघू शकता तुम्ही. इथं चूल आहे, एक मिनिट मी दाखवतो तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. इथं त्यांची चूल वगैरे आहे. फ्लॅश लावते ना मला. इथं चूल वगैरे आहे. आता इथं थोडंसं. आणि तुम्ही कधीपासून राहता इथं साधारण?
आम्ही मस्त नऊ दहा वर्ष झालं.
नऊ दहा वर्षापासून इथं.
हम्म.
म्हणजे तुमचे पहिले सासरे वगैरे ते इथंच राहायचे का?
हम्म.
म्हणजे तुमचे पूर्वज पूर्वीपासून इथं राहतात, ते इथंच राहतात.
हम्म. हा.
मग तुमचं तो म्हणणं असं आहे की तुम्हाला लोक येतात पाहतात, पण असं काय तुम्हाला मदत मिळत नाही असं.
हा बुवा काहीतरी कीर्त कीर्त मदत नाही, कीर्त काहीतरी करून ठेवा आम्ही म्हणतोय.
हां हां. मग तुम्हाला इथं राहता मग तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही का? म्हणजे बिबट्या वाघ असेल असं जंगल असं नाही का?
भीती वाटते मग काय आता. मग आता रानातच राहायचे, भीती वाटल्याशिवाय राहते का?
हा म्हणजे तेच ना. मग हा धबधबा कायम सुरू असतो का पावसाळ्यात चालू असतो का कायम सुरू असतो?
हम्म.
मग तुम्हाला लाईट वगैरे नाही आहे
नाही.
आणि पाणी मग?
पाणी दिपाळीपर्यंत आम्ही राहणार, मग गावात जाणार.
हां हां. मग पाणी इकडचं संपल्यानंतर मग गावाला जाणार.
हम्म.
बापरे. मग आता हे सगळे गुरं वगैरे सांभाळ इकडं थोडंसं जास्त म्हणून इकडे राहता तुम्ही थोडंसं.
हम्म.
आणि साधारणतः किती पिढी तुमची ही गुहेमध्ये राहते? आता किती पिढी असेल तुमची इथे राहते?
नऊ दहा वर्ष झालं ना आमचीच.
तुमचीच नऊ दहा वर्ष असणार.
हा. आमच्या आधी अशी किती राहून गेली.
बरं. ही आहे गुहा आणि इथे तीन कुटुंब राहतात. खरं तर महाराष्ट्राचं फार दुर्दैव आहे की आजही ही मंडळी गुहेमध्ये राहत आहेत, गुजारा करतात. जवळपास ऐंशी नव्वद जनावरं आहेत त्यांच्याकडं. आणि ही शेती पाहू शकता माझ्यासमोर, ही जी आहे ही भाताची शेती आहे. ही भाताची शेती ते करतात. आणि जवळपास माझ्या माहितीनुसार मी आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याशी बोललो त्यांचं सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की इथं जवळपास नव्वद टक्के लोक जी शेती करतात ती केवळ भाताची करतात. हे शेणाने सारवलेलं जे दिसतंय हे त्यांनी दरवाजा टाईप बनवलंय समोरच्या साईडने. आणि हा जो वॉटरफॉल आहे, हा जो धबधबा आहे, याच्यातून मिळ खाली जे पाणी येतंय म्हणजे हेच पाणी ते पिण्यासाठी वगैरे वापरतात.
गावाच्या प्रवेशद्वारावरती ही एक आपल्याला गावची कमान पाहायला मिळते. कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य यांचंच वन परिक्षेत्रामध्ये हे फोफसंडी हे ठिकाण मोडतं आणि गावाच्या अगदी सुरुवातीलाच ही सुंदरशी आपल्याला कमान पाहायला मिळते. आपण पुढे जाऊयात.
गावच्या चारही बाजूनी छोटे मोठे वॉटरफॉल अर्थात धबधबे पाहायला मिळतात. गाव तसं पाहिलं तर गावात तीस ते चाळीस एवढीच घरं पाहायला मिळतात. गावात प्रवेश केल्याबरोबरच मंदिर, याशिवाय अगदी शेजारीच जिल्हा परिषद शाळा देखील आपल्याला पाहायला मिळते. या जिल्हा परिषद शाळेच्या व्यतिरिक्त फोफसंडी गावामध्ये इयत्ता दहावीपर्यंत आश्रमशाळा देखील पाहायला मिळते. गावातली घरं पाहिली तर प्रत्येक घरावरती पत्र्यांऐवजी कौलारू पाहायला मिळतात. गावच्या मध्यभागी एक पाण्याची टाकी आहे, ज्यातून गावाला पाणी पुरवठा होतो.
मंडळी, जसं आपण सुरुवातीपासून ऐकतोय, मी जसं सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय की पोप या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नावावरून या ठिकाणाला फोफसंडी हे नाव मिळालं. पोप हा ब्रिटिश अधिकारी होता आणि त्याचं तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. हे जे दिसतंय तुम्हाला, हे पडलेलं जे पूर्णपणे पडलेलं हे जी वास्तूचं हे जे बांधकाम आहे, हे केवळ एकच अर्धी भिंत या ठिकाणी शिल्लक आहे. हे त्या पोप या ब्रिटिश अधिकाऱ्याचं विश्रामगृह अर्थातच रेस्ट हाऊस होतं. जेव्हा जेव्हा पोप नावाचा जो ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी प्रत्येक रविवारी यायचा तर तो यावेळेस या ठिकाणी आराम करायचा, रेस्ट करायचा. या आता याची अवस्था पूर्ण संपणे संपल्यात जमाय. दाखवतो तुम्हाला. गावाच्या अगदी शेजारीच त्यांचं जे रेस्ट हाऊस होतं. तुम्हाला या गावचा अगदी जवळून व्ह्यू पाहता यावा म्हणून ग्रामपंचायतनं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक टॉवर उभा केलं आहे आणि त्या टॉवरवरून पूर्ण गाव आणि गावच्या आजूबाजूचा पूर्ण डोंगराळ जो परिसर आहे तो सगळं आपल्याला दिसतो. तिथं जाऊन आपण पाहूयात.
मंडळी, असं हे फोफसंडी गाव एक साधारण ते तीस ते पस्तीस घरांचं गाव असलेलं, साधारण ते तीनशे ते साडेतीनशे लोकसंख्या या गाव. महाराष्ट्रात अतिशय लोकप्रिय असलेलं हे गाव आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पर्यटन पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोले तालुक्यात ठाणे, नाशिक, नगर आणि पुणे या चार जिल्ह्यांच्या सीमारेषेवरती असलेलं हे गाव. या चारही बाजूने डोंगर आहे आणि ह्या चारही बाजूच्या डोंगर ज्यावेळेस आपण क्रॉस करतो त्यावेळेस साधारणतः आपण त्या जिल्ह्याची हद्द क्रॉस करतोय अशी या ठिकाणची सिच्युएशन आहे. त्यामुळे या चार जिल्ह्यांच्या सीमेवरती बसलेलं फोफसंडी गाव आज महाराष्ट्रातील पर्यटनाचं फार मोठं केंद्र आहे. असं असलं तरी देखील या गावची मंडळी स्वतःच्या गावाला एक शापित गाव म्हणून म्हणतात. कारणही तसंच आहे. ऑक्टोंबरपर्यंत म्हणजे साधारणतः दिवाळीपर्यंत या ठिकाणी भरपूर पाऊस असतो, भरपूर पाणीही असतं, परंतु साधारणतः दिवाळीच्या नंतर या ठिकाणी पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याचं कारणही तसं आहे, कारण या ठिकाणी पाण्यासाठी साठा अवेलेबल नाही आहे. त्यामुळे पावसाळ्यात आलेलं हे पाणी या ठिकाणी थांबत नाही आणि त्यामुळं इतकं सगळं म्हणजे अगदी स्वर्गासारखं सौंदर्य मिळालेलं असताना देखील ही मंडळी पाण्यासाठी ऑक्टोंबरनंतर मात्र तरसतात. त्यामुळे हे सगळं सौंदर्य असताना देखील ते या गावाला शापित म्हणून म्हणतात. पण गाव तसं पाहायला फार सुंदर आहे. स्वर्गा इतकं सुंदरता या ठिकाणी निसर्गाने या गावाला दिलेलं. आपण नक्की या. आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कळवा, कमेंट्स लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.